मुक्ताईनगर शहरातील दरोडा व फायरिंगमधील 4 संशयित आरोपितांना 48 तासात केले अटक. स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांची कामगिरी. दिनांक 19/12/2024 रोजी मुक्ताईनगर शहरात प्रवर्तन चौकातील लक्ष्मीनारायण प्रोव्हिजन दुकानासमोरील फिर्यादी यांचे पानटपरीजवळ आरोपी यांनी फिर्यादी व साक्षीदार यांच्यावर चाकूने वार करून गोळीबार केला होता. फिर्यादीच्या हातातील एका पिवळ्या रंगाच्या पिशवीतील 10,000 रुपये रोख रक्कम बळजबरीने हिसकावून घेऊन पळून गेले असता त्यावरून मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाची पाहणी करून तिथे मिळालेल्या भौतिक व तांत्रिक पुराव्यावरून तसेच सदर गुन्हा करताना वापरलेली गुन्ह्याची पद्धत ही यापूर्वीचा रेकॉर्डवरील आरोपी प्रेम उर्फ गोपी अनिल धामणे राहणार वाल्मिकनगर भुसावळ यास ताब्यात घेऊन त्यास विश्वासात घेऊन विचारपूस करून त्याने व त्याच्या साथीदार रोहित उर्फ दादू संजय नवगिरे राहणार वाल्मिकनगर भुसावळ, रेहान शाह करीम शाह, मिशन रफिक शेख राहणार जाममोल्ला भुसावळ, कुंदन अनिल पठाडे राहणार भुसावळ यांनी केल्याची कबुली दिल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्हा करण्यासाठी वापरलेले गावठी कट्टा, 4 mobile phone, Bullet, HF Deluxe तसेच फिर्यादीकडून हिसकावलेले 10,000 रुपये रोख असे गुन्ह्याकामी रिकव्हर करून आरोपितांना मुक्ताईनगर पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा वाढीव कलम लावून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपितांना 6 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चाटे, मुक्ताईनगर पोलीस स्टेशन हे करीत आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव बबन आव्हाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश मोहिते, सहाय्यक पोलीस निरीक्षक Rajendra Chate, Jayesh Patil, Muktainagar police station police उपनिरीक्षक शरद बागुल, पोलीस हवालदार कमलाकर बागुल, गजानन देशमुख, गोपाळ गवाळे, संगपाल तायडे, श्रीकृष्ण देशमुख, सचिन पोळ, महेश सोमवंशी, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव तसेच police Naik Mahendra Surwale, police Naik Suresh Medhe, police constable Govind Pawar, Sunil More, Muktainagar police station अशांनी केली आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.